नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक शिकणार आहोत, नर्व इम्पल्स. अच्छा, the moment I say nerve impulse, याला तुम्हाला माहित असेल मराठीमध्ये आपण काय म्हणतो? नर्व म्हणजे आपला मज्जा तंतू, राईट? आणि जेव्हा इम्पल्सचा अर्थ काय आहे? आवेग, बरोबर? तर आपण सी, आपल्याला आता गोष्ट शिकायची आहे, मराठीमध्ये शिकणं खूप इझी होतं आणि आपल्याला तर कन्सेप्ट क्लिअर झाला पाहिजे, right? Once a concept is clear, language is anything, it's okay, right? But if your concept is clear, concept जर क्लिअर असेल तर खूप मोठी गोष्ट आहे, राईट? तर आपण तो शिकणार आहोत आज, नर्व इम्पल्स, मज्जातंतू आवेग. मज्जातंतू म्हणजे नर्व. तर नर्व इम्पल्स कसा ट्रॅव्हल करतो, कोणामुळे ट्रॅव्हल करतो आणि काय फॅक्टर त्याला कारणीभूत आहोत ते आपण बघणार आहोत. तो okay, so let's start with a nerve impulse. The moment I say nerve impulse, ह्याचा अर्थ काय आपल्याला सगळ्यांना लक्षात आलं पाहिजे की आपल्याकडे जो नर्वची आकृती आहे, ठीक आहे, नर्वची जी आकृती आहे ती आपल्याला सर्वांना माहित आहे, बरोबर? तर हे काय त्याचे डेंड्राइट्स आहेत, व्हेरी गुड. मध्ये काय आहे? त्याची सेल बॉडी आहे. आणि हे काय आहेत? काय आहे हे? एक्झॉन, येस, एक्झॉन. आणि शेवटी त्याचे काय असेल? नर्व एंडिंग्स असतील, बरोबर? ही डायग्राम, ही आकृती आपल्या सर्वांना तर माहितीच आहे. पण आता जेव्हा आपण म्हणतो की नर्व इम्पल्स ट्रान्समिट कसा होतो, कसा पुढे जातो, किती वेगवान गतीने जातो, ठीक आहे. पुढे जाण्याआधी मला दोन गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. फर्स्ट, आपल्याकडे दोन प्रकारचे काय असतील? सगळ्यात महत्वाची सूचना काय इथे की आपल्याला जो नर्व इम्पल्स आहे तो सगळ्यात फास्ट आणि जलद गतीने फॉरवर्ड करायचा आहे, बरोबर? तर आपल्याकडे काय असू शकतो? इलेक्ट्रिकल इम्पल्स, बरोबर? तो सगळ्यात फास्ट जाऊ शकतो, करेक्ट? आणि नंतर काय आहे? Chemical impulse. आता केमिकल इम्पल्स, इम्पल्स म्हणजे काय की वेगवान गतीने आपल्याला सिग्नल ट्रान्सफर करायचं. तर जेव्हा इलेक्ट्रिकल इम्पल्स आणि केमिकल इम्पल्स ह्यांचं जेव्हा कम्पॅरिझन होतो ना, तेव्हा आपल्याला तर माहिती आहे, अरे सगळ्यात फास्ट कोण असेल? इलेक्ट्रिकल इम्पल्स असेल, कारण की क्विक फास्ट होतोय. बट प्रॉब्लेम माहिती आहे काय? हा रिलायबल नाहीये. In 99% or 95% in our human body we have a rely on a, rely म्हणजे काय, विश्वासू का केमिकल इम्पल्स असू शकतो, because ह्याच्यामध्ये काय आहेत? न्यूरो ट्रान्समीटर. काय आहे? न्यूरो ट्रान्समीटर्स, जसं की आपला ACH, right? ACH हा न्यूरो ट्रान्समीटर आहे, बरोबर?
What is the impact of ACH on the heart? We know that, right? की हार्टबीट कमी करेल. पण तो कशामुळे ट्रान्सफर झाला? केमिकल ह्याच्यामुळे. इलेक्ट्रिकलमध्ये प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का? इलेक्ट्रिक खूप फास्ट आहे, रिलायबल नाही आहे, त्याच्यामुळे काय होऊ शकतं? प्रॉब्लेम होऊ शकतो. हो, तुमची इन्फॉर्मेशन फास्ट जाऊ शकते, पण ती किती व्यवस्थितरित्या पार पाडते, तर आपल्यासाठी chemical impulse is very important where neurotransmitters are involved. ही गोष्ट क्लिअर आहे सगळ्यांना? ओके. नाव अजून एखादी गोष्ट, हे काय आहे? हे आपल्याला माहिती आहे, निसल्स ग्रॅन्युल्स असतात सायटोप्लाझम मध्ये. इथे हे काय आहे? ही कोणती शेल आहे? मायलिनेटेड शीट आहे. ओके, मायलिन शीट आहे. Who is responsible? Myelin sheath कोण प्रोड्यूस करतो? तर आपले शॉन सेल्स प्रोड्यूस करतात. ह्याचा अर्थ शॉन सेल असतील तरच मायलिनेटेड शीट असेल असं नाही आहे. Whenever there is a Schwann cell, they are present in myelinated or non-myelinated neurons as well. But if myelin sheath is there, definitely that has to be produced by, ती कोणामुळे प्रोड्यूस झाली असेल? शॉन सेलमुळे प्रोड्यूस झाली असेल. तर मी तुमचे दोन डाऊट क्लिअर केले. एक, आपल्या बॉडीमध्ये केमिकल इम्पल्स जे आहेत, न्यूरो ट्रान्समीटर, ते सगळ्यात जास्त आढळून येतं कारण की ते रिलायबल आहेत. आणि दुसरी, न्यूरॉनमध्ये मायलिन शीट असेल तर शॉन सेल त्याला प्रोड्यूस करतात. बट हे शॉन सेल दोन्हीमध्ये प्रेझेंट असतात. जर एका न्यूरॉनमध्ये मायलिनेटेड शीट असो वा नसो, Schwann cell is always present over there. हे दोन पॉईंट क्लिअर झाले. ओके, आता आपण वळूया आपल्या मेन मुद्द्याकडे. तो आहे आपला how actually nerve impulse generated or transmitted. तर आपल्याला हा जो पार्ट आहे ना, हा इकडचा पार्ट मी थोडासा झूम करून दाखवत आहे तुम्हाला. तर हा जो पार्ट आहे, आता जर म्हणालो मी, तर हे काय असेल? एक्झोलेमा, आउटर पार्ट, बाहेरचा. ओके, बाहेर. आतमध्ये काय असेल? Axoplasma. Very good, axoplasma. Okay, हा कोणता भाग आहे? आतला भाग, बरोबर. तर आता आतमध्ये काय असतं माहिती तुम्हाला? Potassium ion plus negatively charged protein असतात. ओके, आणि बाहेरच्या साईडमध्ये काय असतं? सोडियम असतं, बरोबर. तर आता आतमध्ये काय आहे? पोटॅशियम आहे, तर पॉझिटिव्ह चार्ज आहे इथे. ह्याच्यावर पण पॉझिटिव्ह चार्ज आहे. पण कोणामुळे निगेटिव्ह चार्ज आतमध्ये असू शकतो? निगेटिव्ह चार्ज, वजाबाकीचा चार्ज कोणाकडे? आतमध्ये काय आहे? मायनस चार्ज आहे. आणि बाहेर काय आहे? पॉझिटिव्ह चार्ज आहे. ही कोणती पोझिशन आहे? रेस्टिंग, जिथे काहीही होत नाहीये, थांबवलेली स्थिती आहे, शांत स्थिती आहे.
तर आतमध्ये काय आहे? निगेटिव्हली चार्ज आहे. Because of that there inner side charge, आतमध्ये चार्ज काय आहे? निगेटिव्ह आहे. बाहेर चार्ज काय आहे? पॉझिटिव्ह आहे. ही गोष्ट कळली? ओके. तर हा पार्ट मी इथे झूम केलेला आहे. तर आतमध्ये कोणता चार्ज आहे? निगेटिव्ह. कोणामुळे आहे? के प्लस आणि के प्लस आयन आणि निगेटिव्ह चार्ज. बाहेर कोण आहे? सोडियम. चार्ज कोणता आहे? पॉझिटिव्ह. हा कोणता पोटेन्शियल आहे? Resting potential. Sir, potential म्हणजे काय? तर resting potential is -70 millivolt. -70 millivolt हा रेस्टिंग पोटेन्शियल आहे. पोटेन्शियल म्हणजे काय? कॅपॅसिटी. ठीक आहे. आता ह्याची कॅपॅसिटी मायनसमध्ये आहे, म्हणजे हा काय आहे? शांत आहे. रेस्टिंग म्हणजे काय? शांत, काही तिथे हालचाल होत नाही. That's called resting potential. Okay, now we should know that one important thing जे आपल्याला माहीत असायला पाहिजे, जो नर्व इम्पल्स आहे तो ऑल ऑर नन या मेकॅनिझमवरती काम करतो. म्हणजे त्याला थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी मिळाली. अरे सर, किती गोष्टी सांगतात. अच्छा, स्टेप बाय स्टेप सांगतो. आपली जी नर्वस सिस्टम आहे ती खूप वेगवान आहे, कारण की इन्फॉर्मेशन खूप फास्ट फॉरवर्ड करायची आहे, बरोबर? तर आता आपल्याला वेगवान गतीने फॉरवर्ड करायचं, राईट? पण ह्या वेगवान गतीसाठी ट्रान्सफर करण्यासाठी आपल्याला थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी लागते. और थ्रेशोल्ड म्हणजे मराठीमध्ये याचा अर्थ आहे उंबरठा. उंबरठा पार केल्यानंतर आपण घराच्या बाहेर, उंबरठा आतमध्ये केल्यावर घराच्या आतमध्ये, बरोबर? तर आता थ्रेशोल्डचा अर्थ तुम्हाला कळला. तर थ्रेशोल्ड म्हणजे काय? Minimum amount of energy required. जसं फोटोसिंथेसिसमध्ये आहे, फोटोसिस्टम 1, फोटोसिस्टम 2, जिथे आपण शिकलेलो 6 ATP लागते त्यांना, राईट? तोच काहीतरी प्रकार आपल्याला इथे शिकायचा आहे. तर ही जी आपली नर्व सिस्टम आहे ही काम करते नन ऑर ऑल, म्हणजे पर्टिक्युलर थ्रेशोल्ड लागतो तेव्हाच ते काम करेल, नाहीतर काम करणार नाही. ही गोष्ट क्लिअर आहे? Okay, very good. तर थ्रेशोल्ड किती लागतो आपल्याला? -55 to -60 MVचा. ठीक आहे, चला इथे कन्सिडर करूया आपण -55 MVचा आपल्याला मिनिमम थ्रेशोल्ड लागतो. याचा अर्थ काय? रेस्टिंग पोटेन्शियलमध्ये किती आहे? -70 mm. जर आतमध्ये काय आहे? के प्लस आणि निगेटिव्ह चार्ज. बाहेर काय आहे? Na plus आहे. जर इथे थ्रेशोल्ड आला, किती वाला? -50 वाला, तर हे ऍक्टिव्हेट होणार, बरोबर? ऍक्टिव्हेट होणार, करेक्ट? आणि आपला नर्व इम्पल्स जनरेट होणार, तिथे निर्माण होणार, बरोबर? पण त्याच्या आधी दोन गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की जेव्हा पण आपण आतमध्ये निगेटिव्ह चार्ज करतो, बाहेर पॉझिटिव्ह चार्ज करतो, बरोबर? काहीतरी आपल्या हातात नाहीये, कंट्रोल नाहीये. ती गोष्ट म्हणजे लिकी चॅनल्स. लिकी चॅनल्स. आता लिकी चॅनलचा अर्थ काय? लिकी जे लीक होतं, ज्याच्यावरती कंट्रोल नाहीये, याचा अर्थ काय? जर लिकी चॅनल मी इथे ड्रॉ केले तर सोडियम, बघा मी ते काय करतोय, व्यवस्थित बघा इथे.
इथे आहे पोटॅशियम. तर हे काय आत बाहेर करू शकतात, त्याला म्हणतात लीकी चॅनल. तर first factor what we are talking about is a leaky channel, जिथे आपला काहीही कंट्रोल नाही आहे, तिथे सोडियम आणि पोटॅशियम आयन एक साथ चार्ज करू शकतात. पण आपल्याला काय बघायचं आहे? Nerve impulse. So nerve impulse is generated by the membrane potential. Membrane, पडदा, पोटेन्शियल, त्याची किती कॅपॅसिटी आहे. आता मेम्ब्रेन पोटेन्शियल जनरेट करण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे? तर आपल्याला सोडियम आयन आणि पोटॅशियम आयन ह्याची परमियाबिलिटी लागणार आहे. सर, आता ही परमियाबिलिटी म्हणजे काय? परमिट करणं, अलाव करणं. मी दरवाजा बंद केलाय, क्लासरूममध्ये कोणी येऊ शकत नाही, याचा अर्थ काय? I am not permit anyone to come in my class, right? So permeability, ability, okay. So इथे ॲबिलिटी काय आहे? सोडियम पोटॅशियम ह्याची परमियाबिलिटी. आता इक्वल असून तर चालणार नाही, वेगवेगळी असायला पाहिजे. हा मुद्दा क्लिअर आहे. तर जेव्हा आपण म्हणतो, इथे बघा, मी डायग्रामवरती तुम्हाला ना, when you focus on the diagram ना, जेव्हा तुम्हाला सरळ आणि स्पष्ट कळेल की पोटॅशियमची परमियाबिलिटी जास्त आहे सोडियमपेक्षा. काय बोललो मी इथे? पोटॅशियमची परमियाबिलिटी जास्त आहे इन लिकी चॅनल्स, ओके. तर त्याच्यावरती आपल्याला कंट्रोल नाही आहे. जर याला आपल्याला कंट्रोल करायचा असेल तो कोणता फॅक्टर लागेल? याला आपल्याला जर कंट्रोल करायचा असेल तर कोणता फॅक्टर लागेल? ऑब्विसली आपल्याला सोडियम पोटॅशियम पंप लागेल, बरोबर? So who is responsible for equating the charge? J leaky channel, आपण फक्त व्होल्टेज गेटेड बद्दल मी अजून बोललेलो नाही. आपण काय म्हणतोय? लिकी चॅनल्स आहे, त्यांना आपल्याला काय करायचं आहे? इक्वल करायचं. ठीक आहे. लिकी चॅनल आपल्यावरती कंट्रोल नाही आहे त्यांच्यावरती. Then who is responsible for stabilizing them? Sodium potassium pump. तर पंप म्हणालो तर इलेक्ट्रिसिटी लागणार, बरोबर? So here in this they will use your ATP and they allow potassium and sodium exchange. Okay, if the ATP is required, definitely it will be from ADP plus IV. Energy will be utilized definitely. But on exchange of what? 2 sodium will go outside, then 3 potassium will become inside. See, हा मुद्दा आपल्याला कव्हर करायचा आहे. नर्व इम्पल्स जनरेटसाठी मेम्ब्रेन पोटेन्शियल पाहिजे. मेम्ब्रेन पोटेन्शियलसाठी या दोघांची, सोडियम आणि पोटॅशियम यांची परमियाबिलिटी वेगवेगळी हवी. तर परमियाबिलिटी वेगवेगळी हवी, कोणाची जास्त आहे? पोटॅशियमची, बरोबर? आणि कोणाची कमी आहे? सोडियमची.
तर जे लिकी चॅनल आहे ते व्यवस्थित चार्ज करत नाही, कंट्रोल नाही यांच्यावरती. तर who is responsible for maintaining, try to maintain, try to maintain, पूर्णपणे मेंटेन होत नाही. तर ट्राय टू मेंटेन कोण करतं? Sodium potassium pump, ATPase pump म्हणतात त्याला. का? कारण की एटीपी यूज होतो. तर दोन सोडियम बाहेर घालवायचे आहेत तर तीन पोटॅशियम आतमध्ये आणायला हवेत. तर हा पॉईंट क्लिअर आहे, बरोबर? तर मेम्ब्रेन पोटेन्शियल कोणामुळे जनरेट होतं? Because of the permeability of sodium and potassium. Now आपल्याला काय करायचं आहे? नर्व इम्पल्स जनरेट करायचा आहे. ओके, नर्व इम्पल्स काय करायचा आहे? जनरेट करायचा आहे. तर आता आपण बघूया, जेव्हा माझ्याकडे चार्ज होता, जेव्हा माझ्याकडे चार्ज होता, कोणता चार्ज होता बाहेर? बघा, बाहेर होता पॉझिटिव्ह, आतमध्ये काय आहे? निगेटिव्ह आहे, बरोबर? ओके, ह्याचा अर्थ नॉर्मल हे रेस्टिंग पोटेन्शियल वरती. ओके, ते लिकी चॅनल त्यांचं काम करतात, एटीपीएस त्यांचं काम करतं. पण जेव्हा थ्रेशोल्ड आला तेव्हा काय झालं? ओके, तेव्हा काय झालं बोला मला. जेव्हा थ्रेशोल्ड आला तेव्हा काय झालं? तेव्हा एक्सचेंज ऑफ आयन झाले. आतमध्ये कोण आले जेव्हा थ्रेशोल्ड आला तेव्हा? Influx of sodium ion. कोण आलं? Sodium ion. When they have come? When there is a threshold. Okay, threshold is there, minimum amount of energy आली तेव्हा. किती आहे ती? -55 to 60 minus. Okay, sodium आतमध्ये आले. परत गडबड झाली सोडियम आतमध्ये आले तर, बरोबर? आता सोडियम आतमध्ये येत आहे, सोडियम आतमध्ये येत आहे म्हणजे कोणता चार्ज घेऊन येईल आतमध्ये? Positive, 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 बरोबर? बाहेर चार्ज कोणता होईल? Negative, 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 right? एक पार्ट पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह, एक पार्ट निगेटिव्ह निगेटिव्ह. आता काय करायचं? परत तर रेस्टिंग पोटेन्शियल आलं पाहिजे ना. This is called action potential. याला काय म्हणणार? Action potential. Here is action started. Action ते सुरू झाली का? सोडियम आतमध्ये आला. आपण ग्राफ बघणार आहोत, ठीक आहे. कोण आतमध्ये आलं? सोडियम आतमध्ये आलं. जेव्हा सोडियम आतमध्ये आला तेव्हा ऍक्शन पोटेन्शियल स्टार्ट झाला, बरोबर की नाही? तर आता काय झालंय? आतमध्ये पॉझिटिव्ह, आधी काय होतं? आतमध्ये निगेटिव्ह. ऍक्शन पोटेन्शियल हा पार्ट काय झाला? म्हणजे मी इथे दाखवतो, चला. हा पार्ट काय झाला? पॉझिटिव्ह. बाहेर काय झालं? निगेटिव्ह. आता चार्ज ट्रान्सफर झाला की नाही इथे? निगेटिव्ह चार्ज, निगेटिव्ह चार्ज, बरोबर? आता परत त्याला काय करायचं आपल्याला? नॉर्मल करायचं. त्याला काय म्हणतात? रिपोलरायझेशन. काय म्हणणार? रिपोलरायझेशन. पहिलं काय होतं आपला? रेस्टिंग पोटेन्शियल होतं, तिथे काही नव्हतं. थ्रेशोल्ड आला मिनिमम अमाऊंटचा चार्ज, सोडियम आतमध्ये आलं, ठीक आहे. सोडियम आतमध्ये कशामुळे आलं? ओके, सोडियम आतमध्ये आलं because of sodium voltage gated channel.
सर, तुम्ही म्हणाला की लिकी चॅनल पण आहेत. हा, लिकी चॅनल आहेत, पण त्याच्यामुळे ॲक्शन पोटेन्शियल रिस्पॉन्सिबल नाही होत, त्याच्यामुळे ॲक्शन पोटेन्शियल निर्माण नाही होत. कोणासाठी होतो? इन्फ्लक्स. थ्रेशोल्ड आला, इन्फ्लक्स येणार, सोडियम आतमध्ये येणार, बरोबर? कोणामुळे सोडियम आतमध्ये आले? सोडियम व्होल्टेज गेटेड चॅनलमुळे आतमध्ये आले. आता काय झालं? आतमध्ये सोडियम पोटॅशियम दोन्ही आहेत, त्यांची मारामारी होते. तर ऑब्व्हियसली आपल्याला रिपोलरायझेशन जेव्हा करायचं असेल तेव्हा काय करावं लागेल? तर आतमध्ये पॉझिटिव्ह चार्ज झाले, ठीक आहे, बॅलन्स पण झाला, चार्ज बॅलन्स झाले, ठीक आहे, सोडियम पूर्णपणे कॅपॅसिटीने भरले. आता परत आपल्याला काय करायचं? रिव्हर्स करायचं ना. रिव्हर्स करण्यासाठी काय करणार आपण? आतमध्ये काय पाहिजे आपल्याला? मायनस. बाहेर काय पाहिजे? पॉझिटिव्ह आहे, बरोबर? आता काय झालं आहे, या स्टेजला जेव्हा ॲक्शन पोटेन्शियल होतो, आतमध्ये सोडियम आलेला आहे, बरोबर, पॉझिटिव्ह चार्ज आणि बाहेर निगेटिव्ह चार्ज. हे प्रॉपर झालं, पण आपल्याला रिव्हर्स बॅक करून आपल्याला काय करायचं आहे? आतमध्ये निगेटिव्ह चार्ज आणायचा आहे आणि बाहेर पॉझिटिव्ह चार्ज आणायचा आहे, बरोबर? तर आतमध्ये निगेटिव्ह चार्ज आणण्यासाठी आपल्याला आतमध्ये काय पाहिजे? पोटॅशियम. बाहेर काय पाहिजे? सोडियम. इथे काय होतं? सोडियम आतमध्ये आहेत ना आता, तर इथे काय होणार? इफ्लक्स. इफ्लक्स व्हायला पाहिजे. काय पाहिजे? इफ्लक्स व्हायला पाहिजे. तर इथे जेव्हा पूर्णपणे बघा, पोटॅशियम आतमध्ये होतं, आता ते बाहेर गेलं, ठीक आहे, पण अजून पण काही पोटॅशियम आहेत ना. पूर्णपणे आपल्याला ॲक्शन पोटेन्शियल गेन करण्यासाठी आपण ते ग्राफिकल रिप्रेझेंटेशनने बघू, पण त्याच्या आधी मला हे सांग, त्याच्या आधी इफ्लक्स ऑफ सोडियम सुद्धा हवं आहे ना आपल्याला, correct? Are you getting my point, what I'm trying to say? Okay, चला, मी तुम्हाला अजून एका पद्धतीने, सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतो. इथे बघा, ॲक्शन पोटेन्शियल आहे, सगळे सोडियम आतमध्ये आला पाहिजेत की नाही? मग सगळे पोटॅशियम बाहेर जायला पाहिजेत. मग आता काय होणार? आतमध्ये पॉझिटिव्ह, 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 पॉझिटिव्ह. पण ॲक्शन पोटेन्शियल जेव्हा जनरेट होतो तेव्हा जे पोटॅशियम उरलेले आहेत आतमध्ये त्यांनाही बाहेर यायचं असतं ना, तर ते काय होणार? इफ्लक्स ऑफ, अजून आपण ॲक्शन पोटेन्शियल बद्दलच बोलतोय, efflux of sodium, no, efflux of K+ जे आतमध्ये आहेत ते, बरोबर? करेक्ट. आता काय झालं? चार्जेस रिव्हर्स झालेले आहेत. जे आतमध्ये होतं ते बाहेर गेलंय, जे बाहेर आहे ते आतमध्ये आलंय. मग आता आपल्याला परत ती गोष्ट करावी लागणार, म्हणजे आपल्याला रिपोलरायझेशन करावं लागणार. रिपोलरायझेशन, त्यासाठी आपल्याला पोटॅशियम आतमध्ये आणायचे आहेत आणि सोडियम बाहेर पाठवायचं आहे. तर कोण येणार परत आपल्याकडे? कोण येणार? Sodium potassium ATPase pump will be responsible for that. ही गोष्ट कळली? ठीक आहे, ओके. तर आधी काय होतं? आधी काय होतं? रेस्टिंग पोटेन्शियल होतं, थ्रेशोल्ड आला, इन्फ्लक्स ऑफ सोडियम झाले, मग जे पोटॅशियम होते ते पूर्ण बाहेर गेले, पूर्ण सोडियम सोडियम आतमध्ये झाले, बाहेर बाहेर पोटॅशियम झाले. आता चार्ज प्रॉपर झाले, पण आता काय करायचं? आयन्स उलटे सुलटे झाले, त्यांना पण परत आणायचं ना. मग who is responsible? Sodium ATPase pump. मग इफ्लक्स ऑफ पोटॅशियमसाठी कोण रिस्पॉन्सिबल आहे तिथे? Voltage gated potassium channel. So I have mention two gated channel: sodium efflux, influx, potassium outside, efflux. So voltage gated channels are responsible. So who is responsible for action potential? Action potential कोणामुळे निर्माण झालं? Voltage gated channel. इथे लीकी चॅनल लिहायची गरज नाहीये. तर voltage gated channel of sodium and potassium are responsible for generation of action potential. ही गोष्ट कळली? Very good. आता हा सर्व आपण ग्राफ रिप्रेझेंटेशनने बघूया. ठीक आहे, चलो आता आपण ग्राफने बघूया. तुम्ही जर आधी ग्राफ बघितला असता ना, तर तुम्हाला थोडं कन्फ्युजन झालं असतं, बरोबर? तर म्हणून मी तुम्हाला आधी शिकवलं थिअरी आणि आत्ता आपण बघणार आहोत ग्राफ. चल, मला तुमची सगळ्यांची उत्तरं हवी आहेत, तर प्लीज अटेन्शन. यात्रियों, कृपया ध्यान दीजिए, हमारी वेगवान गाडी जात आहे. तर इथे बघा, जेव्हा मी ग्राफ काढेन तेव्हा हा आपला 0, -70 आपला रेस्टिंग पोटेन्शियल. ओके, तर आता नीट बघा काय होतं. रेस्टिंग पोटेन्शियलमध्ये रेस्ट करणार, शांतता आहे, काही धावपळ नाहीये, ट्रेन थांबली आहे, ठीक आहे, काहीच नाही. पण जेव्हा ट्रेनचा टायमिंग सुरू होतो तेव्हा सगळे येणार ना आतमध्ये, तर काय होते? कोण आतमध्ये येतं? सोडियम आतमध्ये. मग काय झालं हे? काय झालं हे बोला? Action potential. Very good. कुठपर्यंत गेला हा? +35 MV पर्यंत गेला. +35 to +40 means negative से पॉझिटिव्ह कोणामधून जात आहे? निगेटिव्ह मधून कुठे चाललाय हा? पॉझिटिव्ह मध्ये चाललाय. त्याला काय म्हणतात? Action potential. Who is responsible for action potential? Sodium ion influx. Influx म्हणजे काय? आतमध्ये येत आहे, बरोबर? आता पूर्ण सोडियम आले, जेवढे पण पोटॅशियम होते ते बाहेर गेले. सी, ऐका, सोडियम आतमध्ये आले, इन्फ्लक्स कोणामुळे आले? व्होल्टेज गेटेड चॅनल. ठीक आहे. आता जेवढे पण पोटॅशियम आतमध्ये आहेत, leaky channel is not that much responsible for taking all potassium out. So who is there? Voltage gated potassium, जे काय करतात? इफ्लक्स, बाहेर घालवतात. कोणाला? पोटॅशियम. तर आपण एवढी रीच केली +35 MV. आता आपल्याला परत खाली यायचं ना? का का खाली यायचं? चार्ज. सर, तुम्ही तर म्हणाला आधी रेस्टिंग पोटेन्शियलमध्ये अशी सीन असते, then action पोटेन्शियलमध्ये आतमध्ये पॉझिटिव्ह येतं, ठीक आहे. आणि रिपोलरायझेशनमध्ये परत आपल्याला ती गोष्ट करायची. This is perfect, but problem पता है क्या है यहाँ पे? When you talk about the action potential, inside is sodium, outside is potassium, which is not allowed, which is not allowed, which is just for proper की ऍक्शन पोटेन्शियल व्हावं. पण आपल्याला परत आतमध्ये कोणाला आणायचं? सोडियमला. बाहेर कोणाला टाकायचं? सॉरी, पोटॅशियमला आतमध्ये आणायचं, बाहेर कोणाला टाकायचं? सोडियमला. तर या बाबतीत आपल्याला परत काय करावं लागणार आहे? Who is responsible? Voltage gated channel. मग आपला जो ऍक्शन पोटेन्शियल पास केलेला तो ड्रॉप होईल. आयडियली इथपर्यंत यायला पाहिजे होता, -70 MV पर्यंत, पण तो जातो खालपर्यंत. कुठे जातो? थोडा खालपर्यंत जातो. ओके, -90 पर्यंत जातो. किती जातो? -90 पर्यंत. का? Because of what? And this is called a hyper. See, this is called hyper. का? कारण की जास्त आणि परत येतो -70वर. तो जो हा पार्ट आहे, this is called as a hyper polarization. Hyper positive over potential we can talk about. आणि कोणामुळे होतो? Because of sodium channel close, sodium channel or gated channel, okay, voltage gated channel, voltage close lately. Permeability of potassium is more, permeability of sodium is less. But J sodium gated channel आहे, जेव्हा ते action potential back to normal येतं, तेव्हा थोडा वेळ जास्त उघडले जातात, कमी बंद होण्यासाठी वेळ लागतो. त्या बंद होण्यामुळे काय होतं? इथे एक कर्व तयार होतो ग्राफमध्ये, ठीक आहे, आणि त्याला म्हणतात हायपर पोलरायझेशन. आणि आफ्टर हायपर जसे ते बंद झाले, बॅक टू नॉर्मल, परत इथे किती होत आहे? -70 MV generate होतो. So this is nerve impulse generation because of कोणामुळे? Membrane potential. Membrane potential कोणामुळे होतं? Because of sodium and potassium permeability. कोणाची परमिॲबिलिटी सगळ्यात जास्त आहे? Who has a more permeability? Potassium. Okay, who is actually responsible for action potential? Voltage gated channel. Very good. Voltage gated channel हे रिस्पॉन्सिबल असतात कोणासाठी? Action potential. कोणते कोणते? Sodium and potassium. Very good. तर sodium are two gated voltage channel, potassium only one. Why sodium has two gated channel? Because कशासाठी? सोडियमचे दोन रोल आहेत, राईट? सोडियमचे two, resting potential sodium channel बंद असायला पाहिजे, रेस्टिंग पोटेन्शियल जेव्हा आहे तेव्हा ते चालू असायला पाहिजे. तर या गोष्टी क्लिअर आहेत, what is nerve impulse आणि कशामुळे त्या गोष्टी होतात ते. ओके, तर माझ्या मते हा जो कन्सेप्ट आहे तुमचा क्लिअर असेल तर तुम्हाला ह्याच्यावरती कोणताही क्वेश्चन विचारला तर तुम्हाला पटकन त्याचा आन्सर देता येईल. So I hope you understood this. So धन्यवाद माझा लेक्चर बघण्यासाठी. नमस्कार.